भीषण अपघातात दोन मुलांसह पतीचा जागीच मृत्यू. इस्लामपूर आष्टा रोडवर अपघात, पत्नी गंभीर जखमी. सांगलीच्या आष्टा येथे दुचाकी आणि डंपरमध्ये झालेल्या भीषण अपघातामध्ये दोन मुलांसह पतीचा मृत्यू झालाय, तर पत्नी गंभीररित्या जखमी झाली आहे. इस्लामपूर आष्टा रोडवर हा भीषण अपघात झाला. अशफाक पटेल वय 39, अशरफ पटेल वय 12, असद पटेल वय 10 अशी ठार झालेल्या बाप लेकांची नावे आहेत.
अशफाक पटेल हे आपल्या पत्नी व दोन्ही मुलांसह दुचाकीवरून आष्ट्याहून इस्लामपूरच्या दिशेने निघाले होते. शिंदेमळा या ठिकाणी समोरून आलेल्या भरधाव डंपरची आणि दुचाकीची जोरदार धडक झाली, ज्यामध्ये अशफाक पटेल व त्यांची दोन लहान मुलं जागीच ठार झाली, तर पत्नी हसीना पटेल या गंभीर जखमी झाल्या असून त्यांना उपचारासाठी शासकीय रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आले आहे. या घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले. महानकार्य न्यूजसाठी आदिमाने, मिरज. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.